बाई, तुम्ही मला एक सांगा, तुमचा मुलगा हा किती दिवसापासून अन्नदान करतो, म्हणजे फराळ वाटप करतो आणि तुम्ही घटी हं?
पण 26 वर्ष झाले, 26 वर्ष.
तुमचं नाव काय, पूर्ण नाव काय?
माझं नाव सीताबाई कटारे, आत्माराम सीताबाई कटारे, राहणार माळी गल्ली. आणि आम्ही म्हणजे 26 वर्ष आहे, 26 वर्षे माझा मुलगा हे अन्नदान करतो. तर पहिले 100 बाया येत होत्या, मग 500 या लागल्या, मग 1000 या लागल्या, आता 2000 या लागल्या. ती सेवा करून घेती, आमचं काही त्याच्यामध्ये नाही, तिचं सगळे हा ती देती आणि आम्ही फक्त हाताने वाटप करतो. एवढी तिच्या चरणी प्रार्थना आहे की मातोसरीना माझ्या नातू पंतूना लोक एवढं चालून द्यावा, ही तिच्या चरणी माझी प्रार्थना आहे. हा
आम्हाला असंही कळालं की तुम्ही पण देवीच्या तिथं घटी बसतात, नारळ वगैरे विकतात, नाना 50 वगैरे, म्हणजे ते काय, त्या मागचं गमक काय आहे, कशामुळे विकतायत?
हा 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 हा. तर मी कवापासून ही किती 71 वर्षापासून, तेव्हा माझा लेका जन्म 71चा आहे आणि तेव्हापासून ढवळ्या देवाला झोके बांधले, निष्काम भक्ती, काही माझं काहीच नव्हतं. 71 वर्षापासून पानफुल विकत होते अर्ध्याण्यापासून, तर आज परत विकलं, तर आता यंदा सोडून दिलं, यंदा जीवाला काही बरं नाही म्हणून तिच्या चरणी समर्पण केलं, कृष्ण अर्पण यंदा केलं.
म्हणजे कृष्ण अर्पण केलं
71 पासून तेव्हापासून तिने माझ्याकडून सेवा करून घेतली.
71, म्हणजे 30 आणि 25 55 वर्ष सेवा केली.
हा हा, माझा लेका जन्म 71चा आहे.
71.
हा, तर ढवळ्या देवाला झोके बांधून पानफुल विकलं.
बरं, आता हे सगळे चालते, सगळे घटी येतात, हे सगळं बघून आपले लेकाचं कर्तृत्व असेल किंवा माय म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हा, माय म्हणून की माझा आनंद आहे आणि तिनं असंच माझ्या लेकाच्या पाठीमाग उभा राहावा आणि कार्य करून परी चला, एवढीच नाता कुणबी आणि त्या नाताच्या नाता कुणबी माझा याच्यात खंड पडू नये ही तिच्या चरणी विनंती आहे.
म्हणजे नाताकडूनही करून घ्या.
बस तिचंच कार्य.
नक्कीच नक्कीच आई तुमचं घराणं ऐकून याला अजिबात तोड नाही.
हा हा, बस बस बस, असं कधीच खंडन पडू नये तिच्या चरणी एवढी प्रार्थना आहे. आणि जय भवानी माता की जय, माता की जय, आई राजे उदे उदे.